लक्ष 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 लक्ष.
साई डायनिंग हॉलचा शुभारंभ. नाशिकमधील राणेनगर डॉमिनोज पिझ्झाच्या शेजारी, आदित्य मटन भाकरीच्या बाजूला, राणेनगर सर्व्हिस रोड, अंबड पोलीस स्टेशन जवळ शुद्धतेची परंपरा असलेल्या साई डायनिंग हॉलचा शुभारंभ गुरुवारी 19 डिसेंबरला सायंकाळी 5:30 वाजता अनिकेत शास्त्री महाराज यांच्या हस्ते पार पडला. नाशिकमध्ये अनेक डायनिंग हॉल असले तरी साई डायनिंग हॉलच्या थाळीची चवच न्यारी असून नाशिककरांनी एकदा नक्की आवर्जून भेट देण्याचं आवाहन श्री कौशल संजय वाखारकर तसेच वाखारकर परिवाराने केले आहे. नवीन साई डायनिंग हॉलच्या शुभारंभनिमित्त अनिकेत शास्त्री महाराज, महेश हिरे, लक्ष्मण सावची, ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे, नितीन ठाकरे, जगनान्ना पाटील, राजेश तराडे, सागर करपे, शशी हिरवे, गोविंदराव विधाते, राजेंद्र जाडे, अर्चना दिंडोरकर, निलिमा साठे आदी हितचिंतक उपस्थित होते. यांच्यासह उपस्थित सर्वांनी शुभेच्छा दिल्या.
जय श्रीराम. ओम अन्नपतेन्नस्य नो देशजनमे वस्य शुक्मिनः प्रप्रदातारंतारिक ऊर्जन्नो देहि द्विपदे चतुकपदे. अन्न हे पूर्ण ब्रह्म हे आपल्याला लहानपणापासूनच सनातन हिंदू संस्कृतीमध्ये शिकवलेलं आहे की अन्न हे पूर्ण ब्रह्म, ते एक प्रकारचं यज्ञकर्म आहे. आणि अशा भारतीय संस्कृतीच्या मूल आणि वेदांच्या उपनिषदांच्या वचनांच्या अनुसरून ओम साई डायनिंग हॉल श्रीमान कौशल वाखरकरजी यांच्या संयुक्त विद्यमानाने संचलित आज हा उपक्रम सुरू होत आहे आणि सर्व नाशिककरांनी या शुद्ध अन्न भोजनाचा लाभ घ्यावा असं मी सर्व नाशिककरांना आवाहन करत आहे. आज उपस्थित मान्यवर श्रीमान लक्ष्मणजी सावजी सर, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, त्याचबरोबर श्रीमान नितीन ठाकरे सरजी, त्याचबरोबर जगन अण्णा पाटील आमचे परमप्रिय आणि उपस्थित सर्व नाशिककरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडलेला आहे आणि सर्वांसाठी हे दालन खुलं झालेलं आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा. जय श्रीराम.
कौशल वाखारकर आणि त्यांच्या पूर्ण परिवार, त्यांच्या टीमने आज अंबड येथे भातांब्रेकर इस्टेट किंवा जय प्लाझा या बिल्डिंगमध्ये साई डायनिंग हॉल नावाने एक नवीन भोजनालय सुरू केलेलं आहे. मी आमदार सीमाताई हिरे आणि माझ्या हिरे परिवारातर्फे, भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे मी कौशलला आणि त्याच्या परिवाराला ह्या नवीन उपक्रमासाठी खूप शुभेच्छा देतो. ही जी वसाहत आहे, ही कामगार वसाहत आहे. मिडल क्लास आणि लोअर मिडल क्लास परिवार या परिसरात राहत असतात. तो सगळा उद्देश साधून कौशलनी 149 रुपयात फुल थाळी, अनलिमिटेड थाळी हा जो विषय केला आहे, आपण म्हणतो अन्न हे पूर्ण ब्रह्म, त्या विषयाने कौशलनी ही छान नवीन संकल्पना इथे मांडली आहे. मी सर्व सिडकोवासियांना आणि इथल्या परिसरातील नागरिकांना आग्रह करेल की एकदा तुम्ही अवश्य भेट द्या आणि कौशलच्या या उपक्रमाला शुभेच्छा द्या.
अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे. आमचे व्यावसायिक होतकरू तरुण मित्र कौशल वाखारकर यांनी आपल्या या नवीन सिडको विभागात एक छान डायनिंग हॉल सुरू करायचं ठरवलेलं आहे. आज त्याचं उद्घाटन आमचे गुरुवर्य अनिकेत शास्त्री देशपांडे त्यांनी केलं. या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून नितीनजी ठाकरे आले, जगन्नाथ पाटील आहेत, जडे साहेब आहेत, दिंडोरकर ताई आहेत. सुरू केलेला व्यवसाय हा अधिक वृद्धिंगत व्हावा याच्यासाठी त्यांना शुभेच्छा द्यायला आलोय. नाशिकचा सगळा विस्तार वाढतोय, नाशिक मोठं होतोय, खवय्यांची गरज वाढत चाललेली आहे आणि ज्या ठिकाणी हे त्यांनी डायनिंग हॉल सुरू केला आहे हा सगळा रहदारीचा भाग आहे. निश्चितपणे हा व्यवसाय त्यांचा यशस्वी होईल आणि या परिसरातल्या सगळ्या लोकांना एक चांगलं जेवणाचा एक अनुभव ते देतील असं मला विश्वास वाटतो. मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज रोजी अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये अगदी हायवेच्या लगत साई डायनिंग हॉल नावाचं रेस्टॉरंट सुरू झालेलं आहे, प्युअर व्हेज. आणि खूप आनंद होतो की आमचे मित्र लक्ष न्यूजचे संपादक आणि पत्रकार कौशल वाखरकर यांनी चालू केले. म्हणजे पत्रकारिता आणि उद्योग या हातात हात घालून सांगड त्यांनी केली आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ओपनिंग झालेले आहे. तर त्यांना आम्ही अंबड पोलीस स्टेशनतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. चांगली भरभराट हो त्यांची आणि त्यांच्या हाताचं जे काही रेस्टॉरंटचं जेवण आहे, जास्तीत जास्त नागरिकांनी त्याचा उपभोग घ्यावा, लज्जत जी आहे त्यांच्या फूडची तर ती घ्यावी आणि त्यांची अशी प्रगती व्हावी ही आमच्याकडे शुभेच्छा. धन्यवाद. अरे नाही.
खऱ्या अर्थाने कौशल वाखारकर हे न्यूज मीडिया क्षेत्रामध्ये काम करणारं एक व्यक्तिमत्व, परंतु एका वेगळ्या फील्डमध्ये त्यांनी आपलं नशीब आजमावायचं ठरवलेलं दिसतंय. त्या ठिकाणी अनलिमिटेड व्हेज थाली असा एक कन्सेप्ट त्यांनी मांडलेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट अनलिमिटेड मिळणार आहे, अगदी स्वीटसुद्धा अनलिमिटेड मिळणार आहे आणि याची क्वालिटी अतिशय चांगली असण्याबद्दल त्यांनी खात्री दिलेली आहे. त्यामुळे आपण त्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवून या साई डायनिंग हॉल या ठिकाणी आपण यावं, अवश्य या थाळीचा आस्वाद घ्यावा आणि आपल्या या तरुण माणसाला या ठिकाणी आपण सर्वजण प्रोत्साहन देऊया. मी वाखारकरांना त्यांच्या या नवीन उपक्रमासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज लक्ष न्यूजचे श्री कौशल वाखारकर यांनी आपला नवीन व्यवसायात पदार्पण केला आहे आणि साई डायनिंग हॉल याचं आज त्यांनी नवीन व्यवसाय सुरुवात करत आहे. या अर्ली एजमध्ये इतक्या यंग माणसांनी इतकी मोठी लवकरात लवकर उडी घेतली, खूप आनंदाची बाब आहे. तर आम्ही सर्व आमच्या परिवारातर्फे आणि सर्व संस्थांतर्फे कौशल वाखारकर यांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आयुष्यात हे छोटं हॉटेल आहे, ते पुढे 5 स्टारमध्ये कन्वर्ट व्हावं अशी आमची इच्छा आहे. तर याच्यापेक्षा मोठं व्हावं अशी आमची इच्छा आहे त्यांना. त्यामुळे त्यांना खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
नमस्कार. आज साई डायनिंग हॉलच्या उद्घाटनाप्रसंगी मी आमचे मित्र, आमचे व्यावसायिक बंधू कौशल वाखारकर यांना आमच्या हॉटेल अयोध्या आणि सातपूरकरांतर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांनी हा जो नवीन जो व्यवसाय इथं ह्या भागाला साजेसा, ज्या इथल्या सर्वसामान्य व्यक्ती नागरिकांना परवडेल अशा दरात त्यांनी इथं अनलिमिटेड व्हेज थाळीचं जे इथं नियोजन केलेलं आहे हॉटेलमध्ये जेवण देण्याचं इथल्या सर्वसामान्य नागरिकांना, तर मग त्यांच्या ह्या उपक्रमास आमच्या संपूर्ण परिवारातर्फे, आमच्या हॉटेल व्यवसाय असोसिएशनतर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना या नवीन व्यवसायात भरभराटी येऊ अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
कौशल दादा यांच्या साई डायनिंग हॉलला नाशिक मीडिया असोसिएशनतर्फे खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या ह्या व्यवसायास भरभराटी आणि उन्नती, प्रगती आणि त्यांच्या घरी लक्ष्मी पाणी भरो असे आमच्या सगळ्या मीडिया आणि दादा त्यांच्या आमचे दुबेजी यांच्याकडून सगळ्यांकडून, दीपक दादांकडून सगळ्यांकडून शुभेच्छा. शुद्ध शाकाहारी नाशिकमध्ये एवढ्या कमी अल्प दरामध्ये कोणी देऊ शकत नाही, कारण आज इथल्या ह्या सगळ्या रस्त्यावरचं आम्ही जर आता 15 दिवसापूर्वी सगळं अनुभवलं तर कमीत कमी 200 ते 300 रुपयेपर्यंत थाळी आहे, पण त्यांनी 175 रुपये अनलिमिटेड,
149.
149, ते सुद्धा एवढ्या महागाईमध्ये.
149, सॉरी, 149मध्ये अनलिमिटेड हां, आणि ते पण सात्विक भोजन, घरगुती भोजन, ज्याची परंपरा त्यांच्याकडे आहे घरामधून, हे कन्सेप्ट त्यांनी राबवले. आणि नाशिककरांना नक्कीच आम्ही आव्हान करतो की ते जास्तीत जास्त त्यांनी ह्या संधीचा लाभ घ्यावा.
आणि नाशिकला येणाऱ्या सगळ्या पर्यटकांना, सगळ्या भाविकांना पण आम्ही आवाहन करतो की त्यांनी एकदा आमच्या कुशल दादाच्या रेस्टॉरंटला भेट द्यावी. धन्यवाद. आमचा पत्रकारितेतला मित्र आणि म्हटलं तर आमचा एकदम म्हणजे बच्चा तर त्यांनी एक आणखीन एका नवीन व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि शेवटी अन्न वस्त्र निवारा ही सगळ्यात पहिली महत्त्वाची गरज आहे. पहिली गरज तो आता सगळ्यांची पूर्ण करतो आहे आणि पत्रकारितेबरोबरही आणखीन एक अत्यंत आवश्यक अशा व्यवसायामध्ये तो पदार्पण करतो आहे आणि ते सुद्धा एक सात्विक भोजन, कारण आज सगळ्यात गरज अशी आहे की सात्विक भोजन फार कमी मिळतं, बाकी सगळं हायफाय आणि कमवण्याचं असतं ते वेगळं असतं, परंतु याच्यामध्ये त्यांनी चांगलं पदार्पण केलेलं आहे आणि त्यांना आमच्या शुभेच्छा. धन्यवाद.
लक्ष न्यूजचे संपादक कौशल वाघ अतिशय कमी वयात उत्कृष्ट काम आणि छान असा व्यवसाय सुरू केला आहे त्यांनी. आम्ही सगळ्या मैत्रिणी, ताईंच्या मैत्रिणी आहोत. ताईंनी आम्हाला सांगितल्यावर आम्हाला खूप अभिमान वाटला की दादा एवढ्या कमी वयात एवढं सगळं करतोय, त्याला खूप खूप शुभेच्छा.
साई डायनिंग हॉल या हॉटेलचं उद्घाटन आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. एक तरुण मराठी उद्योजक पत्रकार क्षेत्रामध्ये काम करत असताना एक नवीन क्षेत्र निवडायचं म्हणून त्यांनी ह्या हॉटेल व्यवसायाकडं या ठिकाणी वळालेले आहे. या ठिकाणी अतिशय माफिक दरात नाशिककरांना भोजन उपलब्ध करून दिलेलं आहे. अर्थातच 149 रुपयामध्ये अनलिमिटेड स्वीट्सचं हे जेवण शक्यतो कुठं मिळत नाही, पण यांनी ह्या आपले मराठी उद्योजक असेल, कारण हा संमिश्र भाग असल्याकारणाने कर्मचारी वर्ग या ठिकाणी कंपन्यावाले असल्याने या ठिकाणी त्यांना पोटभर जेवण 150 रुपयामध्ये म्हणजे 149 रुपयातच या ठिकाणी मिळणार आहे. आपण सर्वांना विनंती आहे की ह्या नवीन जे डायनिंग हॉल झाला आहे साई डायनिंग हॉल, या ठिकाणी आपण अवश्य या आणि या इथलं जेवण जे आहे ते चाखा आणि आपल्या मराठी उद्योगाला सहकार्य करा. धन्यवाद.
नमस्कार. आज साई डायनिंग हॉलचं उद्घाटन होत आहे. मला मनापासून आनंद होतोय आणि मला अभिमानही वाटतोय की कौशल वाखारकर सारखा एक मराठी मुलगा आज नाशिकमध्ये हॉटेल व्यवसायाची इतकी स्पर्धा असताना देखील तो या व्यवसायात उतरत आहे आणि एक Laksh News चॅनल सारखं चॅनल सुद्धा तो चालवत असून आणि या व्यवसाय सुद्धा आर्थिक अर्थार्जन करण्यासाठी तो उतरलाय, तर त्याचा मला अभिमान आहे. नुसतं हॉटेल व्यवसाय करायचा असा नाही, तर रीतसर त्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे, त्याचं शिक्षण त्यांनी घेतलं, हॉटेल मॅनेजमेंट त्यांनी केलंय आणि बघूयात आता खूप आशीर्वाद आहेत आमचे त्याला आणि त्याचा जो परिवार आहे त्या परिवारामध्ये मी आहे. आणि कौशल, खरंच तुला खूप आशीर्वाद, तू असाच पुढे जाव. बाकीच्या तुझ्या ज्या काही तुझ्या इच्छा आहेत मनातल्या त्या सगळ्या पूर्ण हो. तुझ्याबरोबर जे जे कोणी आहेत, तुझे सहकारी मित्र आहेत, तुझा परिवार आहे, त्या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. मी निलिमा साठे शिंदे, लोकभारती समाजसेवा संस्था, नाशिक.
मी प्रेमलता जुन्नरे, नाशिक जिल्हा महिला सहकारी बँक संचालिका. आज या ठिकाणी साई डायनिंग हॉल या हॉटेलचं उद्घाटन झालंय आणि या उद्घाटनाच्या निमित्ताने कौशलने आम्हाला आमंत्रित केलं, त्याबद्दल मी कौशलला स्वतः धन्यवाद देईन. आणि विशेष सांगायचं म्हटलं तर माझ्या माहितीप्रमाणे बरीचशी मुलं हॉटेल मॅनेजमेंट केल्यानंतर जर्मनी किंवा लंडनला जाऊन व्यवसाय करतात, पण कौशलने आज आपल्या नाशिकमध्ये हे छोटंसं हॉटेल टाकून एक चांगला आदर्श तरुण लोकांपुढे ठेवलेला आहे. आणि याच्या माध्यमातून कौशल तर व्यवसाय करेलच, पण चार लोकांना सुद्धा रोजगार मिळेल, म्हणून कौशलचे मी खूप खूप आभार मानते. आणि कौशलचा हा छोटासा व्यवसाय मोठ्या व्यवसायात रूपांतरित व्हावा ह्या सदिच्छा.
जय श्रीराम. आज नवीन नाशिक सिडको परिसरामध्ये आमचे स्नेही कौशल वाखारकर यांनी साई डायनिंग हॉल या हॉटेलचे आज उद्घाटन इथे झालेले आहे. आणि त्याची मम्मी पण खूप चांगल्या प्रकारे केटरिंगचा व्यवसाय करते, तर त्यांचीच मदत घेऊन त्यांनी पण आज पुन्हा इथे दुसरी शाखा म्हणूया आपण की त्यांनी साई डायनिंग हॉल म्हणून चालू केलेली आहे. आणि इथे त्यांनी 149 रुपयामध्ये अनलिमिटेड थालीचं खूप छान उत्कृष्ट असं जेवण ठेवलेलं आहे. तरी सर्व सिडकोतील सर्व नागरिकांना मी आवाहन करते की तुम्ही सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.
तरुण तडफदार धडाडीचा आणि हसतमुख व्यक्तिमत्व आमचे स्नेही कौशल वाखारकर यांनी साई डायनिंग हॉल नावाने एक इथं आता नवीनच आजपासून सुरुवात केलेली आहे. अन्नपूर्णा माता त्यांना प्रसन्न आहेच, कारण या केटरिंग व्यवसायामध्ये त्यांचा परिवार, त्यांचं कुटुंब आधीपासूनच कार्यरत आहे आणि त्या दृष्टीने आता कौशलनीसुद्धा त्यामध्ये एक नाविन्य मिळवण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि या डायनिंग हॉलद्वारे निश्चितपणे तो ह्या भागातील लोकांची, नवीन नाशिकच्या खवय्यांना इथं चांगली मेजवानी त्याच्याकडून प्राप्त होईल याची मला निश्चित मनापासून खात्री आहे. मी राजेंद्र जडे परिवार आणि भारतीय जनता पार्टी यांच्यातर्फे त्याच्या या नवीन व्यवसायाला, नवीन उद्योगाला मी शुभेच्छा देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी कोकिळा वाघ, नाशिक जिल्हा महिला सहकारी बँकेची संचालिका. आज साई डायनिंग हॉल या हॉटेलच्या उद्घाटनानिमित्त कौशल वाखारकर यांनी आम्हाला आमंत्रित केलं आणि आम्ही इथे त्यांच्या हॉटेलला भेट देण्यासाठी आलो आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे आलो. खरोखर आत्ताच ताईंनी सांगितलं की हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करून आणि डायरेक्ट हॉटेल आपण
हॉटेलचं उद्घाटन केलं. असंच तुमच्यासारख्या तरुणांनी असंच काहीतरी आपल्या शिक्षणाचा उपयोग करून आणि स्वतःच्या पायावर उभं राहून आणि हे कर्तृत्ववान तुम्ही तरुण बनलात तर खरंच आपण म्हणतो की शिक्षण शिक्षण आणि दुसऱ्याच्या हाताखाली नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय करून आणि तुम्ही मोठे व्हाल अशी आम्ही आमच्या बँकेतर्फे आणि माझ्या परिवारातर्फे, आमच्या सगळ्या मैत्रिणींतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुमचा व्यवसाय असाच भरभराटीस आणि वाढीस लागो हीच प्रभू श्रीरामचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आमचे मित्र कौशल वाखारकर यांनी आज हा नवीन नाशिक सिडको परिसरामध्ये अतिशय चांगला उपक्रम म्हणजे जेवणाचा व्यवस्था ह्या परिसरामध्ये एकच फक्त प्युअर व्हेज हॉटेल म्हणून होतं, परंतु आज त्या हॉटेलला जोडीला म्हणून कौशलने या ठिकाणी या सिडकोवासियांसाठी नाशिकसाठी साई डायनिंग हॉल या नावाने इथं शुद्ध शाकाहारी असं हे भोजनाची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. अतिशय होतकरू आणि एक चांगला कर्तबगार व्यक्ती म्हणून कौशलकडे बघितलं जातं. व्यापारी बुद्धीचा माणूस म्हणून त्यांनी या ठिकाणी या जागेची निवड करून अतिशय सिडकोवासियांसाठी चांगलं नियोजन या ठिकाणी करून दिलं आहे. त्यांच्याकडे निश्चितपणे आपल्याला शुद्ध शाकाहारी आणि आपलं घरगुती जेवणासारखं असं एक छान छान असं भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या भोजनाच्या हॉटेलच्या उद्घाटनासाठी खास करून अनिकेत शास्त्रीजी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे प्रवक्ते माननीय लक्ष्मण सावजी, आमचे या विभागाचे भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस जडे साहेब, महिला अध्यक्ष माननीय दिंडोरकर ताई आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे कौशलने या ठिकाणी खूप चांगला उपक्रम करून आपल्या सगळ्यांना सेवा देण्याचं त्याच्या मनात आलेलं आहे आणि निश्चितपणे आपल्याला चांगल्या क्वालिटीचं या ठिकाणी जेवण मिळेल एवढंच या निमित्ताने सांगतो. जय श्रीराम.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.